ऑटोची किस्त भरायची की कुटुंबाचं पोट भरायचं, मुलांचं शिक्षणही महाग झालंय. ही व्यथा आहे अमरावतीमधील रिक्षा चालकांची. रिक्षा वाढल्या, प्रवासी घटले, उत्पन्न तोकडं झालंय आणि कर्जाचा हप्ता फेडणंही कठीण झालंय.
अमरावतीमध्ये अनेक तरुण रोजगारासाठी ऑटो रिक्षा चालवण्याचा मार्ग निवडत आहे, परंतु सध्या त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मिळणारे उत्पन्न एवढं तोडकं आहे की कर्जाचा हप्ता भरायचा की कुटुंबाचं पोट भरायचं, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. बँक किंवा फायनान्सकडनं कर्ज घेऊन अनेकांनी आपल्या हक्काचा व्यवसाय म्हणून रिक्षा घेतली, परंतु वाढती महागाई, अपुरी भाडेवाढ, प्रवासी खेचण्यासाठी होणारी स्पर्धा आणि रिक्षाच्या देखभालीचा खर्च यामुळे दिवसाला हातात जेमतेम पाचशे रुपयेही येत नाही. घर कसं चालवायचं, मुलांच्या शिक्षणाचं काय करायचं आणि कर्जाचे हप्ते कसे भरायचे, या विवंचनेत रिक्षा चालक आहेत.
आता या टू व्हीलरची संख्या एवढी अनियंत्रितरित्या धावते आहे amravati शहराच्या रस्त्यांवर आणि शाळेचे मुलंसुद्धा आता ते स्वतः नेऊन देतात किंवा आता शाळेच्या स्वतःच्या बसेस असल्यामुळे आमच्या ॲटोतले जे विद्यार्थी आम्ही दरवेळेस नेणं आणणं करत होतो ते सगळे आता आमचा धंदा संपुष्टातच आल्यासारखा दिसून राहिला आम्हाला. आता तर आमची जी उपजीविका आहे, मुलं बाळं आहेत, मुलं बाळांची शिक्षण आहेत, त्यानंतर नवीन गाडी घेतल्यानंतर त्याचा जो प्रीमियम भरावा लागतो तो फार कठीण चालला आहे साहेब. आता या धंद्याच्या दृष्टिकोनातून उबेर आणि ओलाच्या जर गाड्या येणार आहेत तर मग तर आम्हाला तर घरीच बसून राहावं लागेल, मग तर उपाशी मरायचंच काम येईल.
ऑटोची परिस्थिती खूप गंभीर आहे. अशी का किस्ता आणि परिवार ह्या गोष्टीचा अं, विचार करून सांभाळू नाही शकत. आणि शिक्षण पण भरपूर वाढलेलं आहे. मुली मुला मुलीचं घरच्या परिस्थितीमुळे आपण काही पण अं, जे परिस्थिती पाहून सन्या जर पैसे जर भरायचे असले मुलीचे तर मुश्किल जाते ह्या गोष्टी.
खूप कंडिशन खराब आहे हो. म्हणजे एवढी कंडिशन खराब आहे का तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही. आता त्याच्यामध्ये धंदा म्हणजे एकदम असा डाऊन झालेला आहे. तर आता ह्या आठ दहा दिवसामध्ये तर तीन चारशे रुपये म्हणजे मोठ्या मुश्किलनं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तीन चारशे रुपये, पाचशे रुपये, त्याच्यामध्ये तुमचे अं, पेट्रोलचे दोनशे रुपये आणि तुमच्या घ हातामध्ये तीनशे रुपये वाचून राहिले. तर आम्हाला तर आमचं मालूम आहे कसं आम्ही इन्स्टॉलमेंट भरतो, कसं ॲडजस्टमेंट करतो, ते आमचं आम्हालाच मालूम आहे.
लय झाले ॲटो, त्याच्यामुळं काही जास्त धंदे होत नाही आता. पण जे होते तेवढाच गुजारा करावा लागते.
मुलांचं शिक्षण,
शिक्षण बिक्षण नाही होत याच्यावर, फक्त राहणं खाणं पिणं होते ॲटोच्या भरोश्यावर.
मेंटेनन्स महाग झालं.
हां, म्हणजे मग धंदे कमी झाले ना, वाहनं खूप वाढले लोकांपाशी, टू व्हीलर हा फोर व्हीलर हा, त्याच्यामुळं सिटीवर ॲटोही लय झाले.
बच्चों की पढ़ाई अभी कैसा है, बच्चे हमारे समझो जो गरीब स्कूल है बिगर पैसों की, उसमें डाल देते हैं कमेटी के स्कूल में। पैसे तो है नहीं हमारे पास में, कहाँ से पढ़ाएंगे?
छोटे गाड्या बढ़ गए बच्चों के पास और बैटरी की गाड्या बढ़ गई.
हाँ, तो बैटरी गाड़ियाँ बढ़ गए, छोटे टू व्हीलर बढ़ गई, सबके घर को तीन तीन चार चार गाड़ी है, फिर ऑटो में कौन जाएगा?
पर ऑटो वालों की परिस्थिति बहुत ख़राब है अभी. ब्याज से पैसा दे के ऑटो ले रहे हैं अभी. ऑटो में कुछ कमाई है नहीं. अब सिटी में ऐसा हो गया, पब्लिक कम हो गई, ऑटो ज़्यादा हो गए.
ॲटोवाल्याची कंडिशन एवढी बेकार आहे का महिन्याची गाडीची किस्तही निघत नाही. आम्ही समजा सुशिक्षित बेरोजगार झालो आणि आमच्या स्वतःच्या बळावर आता सरकार तर आम्हाला नोकरी देत नाही. आम्ही स्वतःच्या याच्यावर आम्ही कसं तरी करून हातमजुरी करून अर्धे पैसे भरून ॲटो घेतला. त्याची हप्त्याभराची महिन्याभराची किस्तही निघत नाही त्याची. एवढी कंडिशन बेकार झाली आहे. तिथं गाडीचं जर एखादं काम जर निघालं महिन्याभरात तर यालाच पैसे लावून थंड होते. गाडीची ई एम आय झाली, घरात बिमाऱ्या झाल्या, आता कोणी येणार जाणार झाला त्याची बरोबर नाही करू शकत. एवढी ॲटोवाल्याची कंडिशन बेकार झाली ह्या टाईमात. मेमोवाले तर त्रास देतेच, कोण का सवारी जर जास्त बसवली त्या ट्रॅफिकवाले त्रास देते, कोण ना कोणी त्रास देते. ह्या गाडीले पाचशे रुपयाचा नो पार्किंगमध्ये लावला म्हणते, दोन मिनटं उतरला तर पाचशे रुपयाचा मेमो देते. आणि तेवढे रुपये दिवसभर कमावते नाही आम्ही पाचशे रुपये.
घरोघरी मोटारसायकल आणि कार आल्यामुळेही ऑटो रिक्षा व्यवसायावर परिणाम झाला आहे. amravati शहरासह ग्रामीण भागात सध्या पाच हजारांपेक्षा जास्त ऑटो रिक्षा आहेत. इंग्लिश मीडियम शाळांमुळे रोजगार मिळेल या आशेने अनेक तरुणांनी हा मार्ग निवडलाय. परंतु रिक्षांची संख्या वाढल्यामुळे प्रवासी मिळण्यासाठी स्पर्धा प्रचंड वाढली आहे. त्यामुळे दिवसाला फक्त चारशे ते पाचशे रुपयांवर समाधान मानावं लागतंय, ज्यामुळे अनेकांच्या पोटापाण्याचीही अडचण झाली आहे. हाताला काम नसल्यामुळे प्रपंच चालवण्याकरिता हप्त्यावर रिक्षा घेतली खरी, परंतु धंदाच मिळत नसल्याने हप्ते भरायचे की लेकराबाळांचं पोट भरायचं असा बिकट प्रश्न रिक्षा चालकांसमोर आहेत. यावर विनापरवाना चालणाऱ्या रिक्षांची वाढती संख्याही भर घालत आहे.
परेशानी ऐसी हो जाती है सर, क्या औरत के पास जाना पड़ता है, भाई कुछ है क्या पैसे, गाड़ी में काम निकल गया. औरत बोलती नहीं पैसे नहीं है. अपन बोले क्यों नहीं है, तुम ही तो लाके नहीं दे रहे बोलते पैसे, तुम्हारा धंधा नहीं हो रहा, मैं कैसे पैसे दूँ? ठीक है बाबा, तेरे गली में क्या है, सेवन पीस है, ला गांध रख के ला देता. फिर काम करना पड़ता सर. उसमें फाइनेंस फाइनेंस की एक इंस्टॉलमेंट ड्यू हो गई तो पाँच सौ रुपये ड्यू लग जाता. अरे बहुत गंभीर परिस्थिति ऑटो वाले की.
आता माझी अशी आहे भाऊ परिस्थिती ग- म्हणजे लईच म्हणजे वाईट आहे. इन्स्टॉलमेंट आहे, गाडीची इन्स्टॉलमेंट आहे आणि लागतं घर आहे आणि त्याच्यात याच्यावर लागत हे आहे, त्रास आहे. आ ऑटोवाल्याचा हा मेमो हजार दोन हजार रुपये असे भेटतात मेमो. काय करा काय नाही आपल्या समजून नाही राहिलं.
ऑटो वाले बहुत बुरी तरह से गुजर रहे हैं, धंधे नहीं है, कुछ नहीं है बरसात की वजह से. दूसरी बात, गाड़िया में काम निकल रहा, थोड़ा सा कर्जा वर्जा लेके इधर उधर से लेके गाड़ी का काम करना पड़ रहा. उसके बाद में घंटा घंटा या दो दो घंटे लाइन में लगने के बाद में अब क्या करेंगे इसके लिए?
जेव्हापासून बॅटरीचे ऑटो आले किंवा जसं आपल्या सिटीमध्ये सिटी बस चालते, तर सिटी बसमध्ये पॅसेंजरला दहा रुपयामध्ये साईनगर, नवाते, राजापेठ, राजकमल इथे नेल्या जाते. आणि जर जर ऑटोवाला घेऊन गेला तर तो वीस रुपयात जातो. तर यामुळं सिटी बसमुळं खूप परिणाम होतो आणि धंदे आहे नाही जसे पाहिजे तसे.
बरसात में वैसे धंधे ठंडे थे भैया. हाँ, ये चार महीने हमारे धंधे ठंडे हुए थे. हमारे पूरे धंधे पानी खत्म हो गए बडनेरा amravati के हमारे.
ऑटो वालों की स्थिति बहुत खराब है साहब. यानी बीस रुपए टिकट देते बडनेरा की, दस किलोमीटर ले जाना पड़ता.
बहुत परेशानी दौर से गुजर रहे हैं.
कमाई बहुत परेशान. घरों में गाड़ियाँ हो गई ज़्यादा.
गाड़ियाँ ज़्यादा हो गए, व्हीकल ज़्यादा हो गई, टू व्हीलर ज़्यादा हो गई, लोग उस पर परवाज कर रहे हैं और ऑटो भी, ऑटो का, का धंधा होगा खराब, काम निकल जाता, बाल बच्चों को पालने की तकलीफ हो गई. ऑटो वाले भी दिन दिन में खड़े हुए हैं यहाँ पे, देखो उनके सुबह से शाम तक के एक एक दो दो ट्रिप में हो रहा है तो उनको घर खर्चा भी नहीं हो रहा, गाड़ी का किराया भी नहीं निकल रहा.
ऑटो चालकांचे हाल काय आहे आज सिटी न्यूजच्या कॅमेरासमोर आपण जाणले आहे. ऑटो चालकांची परिस्थिती काय, सुशिक्षित बेरोजगार असल्यानंतर ऑटो कर्जावर घेऊन त्याचे हप्ते सुद्धा भरल्या जात नाही, या प्रकारचं चित्र अमरावतीमध्ये बघितलं जात आहे. त्याच्यामध्ये पावसाचा महिना सुरू झाला आहे, याचा सीट जे आहे त्यांना मिळतात नाही. वीस रुपये भाड्यामध्ये त्यांचं घर चालणार का हा सुद्धा प्रश्न आहे. ऑटो चालक जे रिक्षेवाले आहे अमरावतीचे, त्याच्यामध्ये किती परमिटवाले आहे आणि किती विना परमिटवाले आहे याचा सुद्धा तपास पोलिसांनी पोलिसांनी करणे गरजेचे आहे. आणि विशेष म्हणजे या ऑटोवाल्यांचे मुलांचे शिक्षण कसे होणार, हे घर कसे चालवणार, हा सुद्धा एक समाजाकडे प्रश्न सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही मांडला आहे. Ritesh Killedar, Nitish, city news, Amravati.
अमरावतीतील रिक्षाचालकांची ही व्यथा केवळ त्यांची नाही तर अनेक रोजंदारावर काम करणाऱ्या कष्टकऱ्यांची आहे. यावर काहीतरी तोडगा निघणं गरजेचं आहे. शासनाने याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, जेणेकरून या रिक्षाचालकांना किमान सन्मानाने जगता येईल.